मम्मी मम्मी फेफरे तिचा घे, तिथं ऐकून घेईल मी.
का ऐकायलाच लागल.
नाही ऐका तू.
सव्वीस वर्ष संसार केली ना माझ्यासोबत.
मी ऐकाचोच ना.
हा?
आणि साहेब गाडी चालवता पण गाडीला आम्ही पेट्रोल ना टाकणार.
बोललं तर पहिले पन्नास पेट्रोल.
पन्नासचा पेट्रोल आणि गाड्या चालतात.
तुम मेरे को कुछ नहीं कर सकते.
मैं बहुत कुछ कर सकता हूँ, ऐसे थप्पड़ भी सकता हूँ.
मम्मी माझी चापटली.
स्कूटी मग मी बोलो तू गाडी विकत ना, मी चार्जिंग वालीच येतं ना, पेट्रोल टाकायचीच गरज ना गाडीला. चार्जिंग वालीच येतं एक एकूण. हा मी भरतो पैशाचे, मी भरतो चार्जिंग वालीच येतो स्कूटी विकतं ना.
गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मम्मी पप्पा मी आम्ही चाललो पनवेलला, कारण की माझे पोटात दुखायचा काही थांबला नाही आहे. डक आणि पुरण्या इकडं घेसरची मावशी बनवते दिवा ना,
नैवेद्य.
नैवेद्य. आणि इकडं मामी बसल्यान आणि अजून एक इकडं मामी. तर तोपर्यंत आम्ही घेतो हे बनवून. मी फक्त त्या लांब लांब अशा करून देतो.
लांब लांब फक्त पाना बनव.
आणि इकडे आहे ना आम्ही गजरं घेतो,
काय झालं?
कारण की आम्ही चाललो ना आता धरण्याला, कारण की धरण्याला आहे Nagpanchami. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि एक इथं मी बनवते आता वरण, कारण की मम्मीला बोललो तुम्ही वाटाण्याची भाजी बनवा. मम्मी गेल्या भाजी आणायला, तोपर्यंत मी लसूण बिसून साफ करते, कारण की मी बनवते वरण भात. नंतर सगळ्यात तयारी केली. तर चलो. आणि इकडे आहे ना मी पण आता वरण भात भाजी घेतला आणि इकडे मम्मी इकडे पप्पा. तर आम्ही बसलो टी व्ही बघत आहे ना. जेवण झालं आणि मी आणि पप्पा जाऊन रस्त्यावर काम आहे, तर चलो. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मम्मी पप्पा मी आम्ही चाललो पनवेलला, कारण की माझे पोटात दुखायचा काही थांबला नाही आहे. तर आम्ही चाललो दवाखान्यात, त्याच्यानंतर जाऊ मार्केटमध्ये भेंडी वगैरे घ्यायचे भाजीला. कसा काय कुठं कुठं जावंच आता. चलो पहिले चालू गाडीन बसायला. मम्मी आणि येऊन आहे ना आम्ही आता गाडीन बसलो चाललो. तर चला. आणि आता आहे ना आम्ही पप्पांची गाडी सीएनजी भरायला चाललोय इकडं.
बॅलन्स संपला.
बॅलन्स संपला. आता सीएनजी भरली नका जाऊ आम्ही पनवेलला. आम्ही इकडून आलो नावड्याचे. आता कुठं आलो? M I D C. M I D C मध्ये आलो, कारण की तिकडे जाम ट्रॅफिक आहे. हं? आम्ही गेलो दवाखान्यात, पण मॅडम काय अजून आलं नाही. मॅडम होते सहा सव्वा सहाला येतील. मग तोपर्यंत आम्ही आहे ना मार्केटमध्ये चाललो. मार्केटमधलं सगळं काम आटपतो, म्हणजे काय घ्यायचं आहे ना मम्मी पप्पांना कपडे वगैरे घ्यायचं, फिरायला जावायचं. आणि आता आहे ना आम्ही मार्केटमध्ये चाललो, मम्मी पप्पा आणि मी. चला.
इकडून आहे ना पहिले आम्ही हार घेतो इकडं, आणि इकडून आहे ना आम्ही गजरं घेतो.
पन्नास घे. काय झालं?
फुला घेऊन आता गजरं घ्यावं लागलं.
हा
Your money is your money, your money खपविंगो.
तिथे जेवलं घे ना ते सुट्ट बिन ठेवलं नाही.
इकडून आहे ना आम्ही भेंड आणि मिरच्या बघतो. मिरच्या घेतल्या,
घे मावशी.
भेंड वेगळं सध्या. मम्मीला आहे ना मी गाऊन वगैरे घेऊन आता चाललो कुवर साडीमध्ये. मम्मीला फिरायला जायला साडी बघायला. तर चलो नाही ना आम्ही मम्मीला साड्या बघत होतो. साड्या पसंत आलेल्या आहे. तीनशेवाल्या घेतल्या पहिले, तीनशेवाल्या घ्यायला आल्या त्या आणि बाराशेवाल्या घेऊन निघलेल्या आहेत आता. फायनल आम्ही सगळा घेतला आणि चाललो गाडीच्या इथं, कारण की हॉस्पिटल मॅडम पण येऊन टाइम झाला.
ती साडी बघ, त्या साडी जास्त मन होता माझा, ती साडी घ्यायची तीनशे वाली.
तर चला. आणि इकडं आहे ना आम्ही आता पनवेलशी आलो आणि इथे घेतली मी आता भेंडी कापायला. भेंडी आता आहे ना मी कापून घेतो. इकडं आहे ना आता म्हणजे कांदा टोमॅटो कापून घेतला आहे की या ही चटणी पण बनवली, चटणी व बनवायची भेंड्याची भाजी. तर मम्मी इथे बनवतात चपात्या, यांना पाहिजे दहीची चपात्या खावला आणि तोपर्यंत मी भाजते इथे भेंडी. इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला, भाकरी, भेंड्याची भाजी आणि आलूवडी. इकडे मम्मी पण बसली, मम्मी पण शिरोल्याचा ठेचा बनवलाय. इकडे पप्पा पण जेवताना आणि इकडे लावली टी व्ही. तर चलो. Hello guys, good morning. तर आम्ही डायरेक्ट रस्त्यावर आलेलो आहोत, कारण की आम्ही चाललो ना आता धरण्याला, कारण की धरण्याला आहे नागपंचमी. तर मी घेतली कल्पी थोडा.
मावशी फोन करू का?
आता मावशीची वाट बघतो आम्ही कधी येतात. तर आम्हाला चांगला तलोजा आलो, तर तलोजाशी काय अजून आला नाही. आम्ही आहे ना धरण्याला पोचलो. इकडे बसला मामा, बाबा आणि इकडे मावशी कापताना गुल, कारण की बनवायचे आहेत कुरण्या बनवायच्या आहेत ना.
हा, आले आले. हम्म, पुरण्या.
आणि मी कापता इथं फ्लावर झाला कापून, वांगी काय कापाची नाही सध्या. आई आहे ना तिकडं आता पूजा करतात, तोपर्यंत मावशी खाली घेतलं इथं बनवायला मोदक आणि कुरण्या. इकडं घेसरची मावशी बनवते दिवा ना,
नैवेद्य.
दिवा नैवेद्य. आणि इकडं मामी बसल्यान आणि अजून एक इकडं मामी. तर तोपर्यंत आम्ही घेतो हे बनवून. मी फक्त त्या लांब लांब अशा करून देतो.
लांब लांब फक्त पाना बनवून देतो.
हो. आणि अजून आता मावशी इकडं पूर्णाच करतात आणि मामांची झाली पूजा करून.
अजून पुरण्याच बनवतोय.
मी चालू होतो तिकडं. आईंचा पण सगळा मांडून झाला आणि आता चालू फोटो काढायला. मम्मी आहेत ना आता इकडे दिवा पेटवतात. आणि आम्ही इकडं बसलो जेवायला सगळीजणी.
तेव्हा माझ्या पण यायची सांगा ना.
आणि गुड इव्हनिंग सगळ्यांना. स्कूटीवर निघलो, पेट्रोल भरला गाडीमध्ये आणि चैत्राली बोलता आज पावभाजी बनवायची, त्यासाठी घरातून नाही मी ब्लॉग कंटिन्यू केला, ऑटोने तिथेच गेला माझे. तर आता चालल्यावर फेज वनला पाव आणायचं आहे, पावभाजीचं सगळं सामान घेऊन येतं, मसाला वगैरे. तर डायरेक्ट आता फेज वनला जाऊन भेटू आपण. पुढे गाडी आहेत. तर आताच मी आहे ना आलो. काय बघते टोंगळे हे घे, शंभर रुपये काय आला रे?
वर्गाला क्रीमी लेअर लागणार नाही, मोदींची एस सी एस टीच्या खासदारांना हमी. सूत्रांची
आणि साहेब गाडी चालवतात पण गाडीला आम्ही पेट्रोल ना टाकणार.
बोललो ना पहिले पन्नास पेट्रोल
अरे तुझ्या आईचा तुला पेट्रोल ना
पन्नासचा पेट्रोल गाड्या चालतात,
काही बोलले बापूस काय
टाकला.
पन्नासशे पेट्रोल गाड्या चालतात गे.
अरे पेट्रोल ना होता का बाबा जीवा येतोय आपल्या जो गाडी पे साहेब तिकडे कामाचं गणपती.
पेट्रोल लावता बोलला बापूस तुला लक्ष नाही ऐकू येतं मला.
मी विचार करतो भुरभुर करायला लागली बरं ही, मग तशीच फिरवली लगे डबल.
पोलीस अधिकाऱ्यांसोबत
मग किती तर
अडवण्याची घटना
कितीचा म्हणजे दीडशे रुपयाचा पेट्रोल टाकून आणले गाडी अख्खी, आणि तुझे शंभर रुपये सामान आला, आवरा सामान मम्मीचे शंभर रुपयानं आला, तुझे शंभर रुपये बटर पण ना आला.
आमच्या जमान्यात मग तू पडता मीटर
भरपूर कशी करायला लागली पन्नास पेट्रोल मी घरा यायला खपल
मग पन्नास रुपयाने तुम्ही बोला, उद्या सांगाल मी पन्नास रुपये मुंबईशी जाऊन येत आहो.
तसं नाही मी बोलत, खपलला पाहिजे ना लगेच.
भुरभुर करायला लागली ती, मग पन्नास पेट्रोल टाकता की गाडी
अरे बाबा तो बाटली नेला तर देत ना ना
बंद पाणी
बाटली नेलेला म्हणजे म्हणजे बनपरस्तावरती ठेवलेली.
बाट बंद पडले ना का इकडे इकडं कामाटो
बरोबर आहे, बरोबर आहे. बघा कसला भारी काम आहे आमच्या घरात. स्कूटी मग मी बोलव तू गाडी विकत ना, मी चार्जिंग वालीच येतं ना, पेट्रोल टाकायचीच गरज ना गाडीला,
बीडमध्ये ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून ताफा अडवण्याचा प्रयत्न, राज ठाकरेंनी विधानसभेसाठी.
चार्जिंग वालीच येतं एक एकूण. हा मी भरतो पैशाचे, मी भरतो चार्जिंग वालीच येतो स्कूटी विकतं ना. ती बघ ना मान आली, मग मग पेट्रोल पण टाकीच जा जरा गाडीन. हे धर सामान.
पेट्रोल
ई बा
अवकाश
हम्म अँग्री बर्ड खेळतो की गेम? आशू बघतो तो, इधर आ, इधर आ क्या, इधर आ क्या, क्या करेगा बे तू, इधर आ. आशू बघतो अँग्री बर्ड सारखी माझे क.
पाव किती आणला? मी तीन मी तीन खाऊ.
पाव दहा पाव आणल्या तीन. तुला पहिलेच सांगल्या पोटाना आधी तुझे दुखतं ना. हा ये इकडे चल, सामान इकडे.
आणि एक येत आहे ना आता बटरमध्ये शिमला मिरची, कांदा, लसूण, जिरा हा सगळा आता मेल्ट होतपर्यंत आम्ही ठेवला आहे, म्हणजे नॉर्मल गोल्डन ब्राऊन. तर तो आता मी करते मिक्स. तर चलो. आणि आता आहे ना आता सगळ्या भाज्या आम्ही टाकल्या, गाजर, बीट, वाटाणा, बटाटा, फ्लॉवर आणि टॅमॅटो. तर आता सगळा टॅमॅटो मगाशीच टाकला, म्हणजे आता मिक्स झाल्यावर सगळं मसाला टाकू.
टमाटो पहिले टाकलेला होता. अब इसको भुनेंगे आराम के साथ,
कस्तुरी मेथी हा ही पावडर टाकली, बटर, पावभाजी मसाला एव्हरेस्टचा.
इसको भून ले जरा. चलो
मम्मी मम्मी फेफरे तिचा घे, तिचा ऐकून घेईन मी.
का ऐकायलाच लागल.
काय नाही ऐका तू,
सव्वीस वर्ष संसार केले ना माझ्यासोबत.
मी ऐकाचोच ना.
हा ऐकायलाच लागल.
चल, अजिबात ना.
ऐकायलाच लागल.
बाईचा बैल असो तो ऐकन, मी ऐकणार ना.
बाबा तो टोपटला चाला पळालं टपलाला टकली घुमावली रे, टकली घुमावली.
हा.
मी करा बोलू.
सकाळची भांडणं करायचं कारण बघ होते नको, तिकडे किचन मध्ये शिवा दिल्या. तू का
I am your बच्चा.
भीतीनच झाली ना असा.
तुम मेरे को कुछ नहीं कर सकते.
मैं बहुत कुछ कर सकता हूँ, ऐसे थप्पड़ भी सकता हूँ.
मम्मी माझी
मग मॅशर दुसरा ना ना दुसरा आहे बघ एक मॅशर आहे.
आणि इकडे आहे ना आता हेच मोठं आहे. आणि इकडे आहे ना आता भाजी शिजलेली आहे, पण बीट नॉर्मल राहिलेलं आहे.
तो मॅशर का
ते आता मॅश.
मी मॅश करतोय फक्त बीटचा जरासा झोलझपाटा झाला आहे आपला. बीटनं एकदम शिजला पाहिजे तसा, पण शिजल तो. मोठा मॅशर करा एक.
आणि इकडे आहे ना आता आम्ही बसलो पावभाजी खावाला. तर इकडे मम्मी पण पावभाजी खाता आणि पप्पा तिकडे, पप्पा मच्छी खाऊन बसलं. आणि इकडे आम्ही लावली टी व्ही, कारण की हे गेलं नानींच्या तयार तोपर्यंत आता आम्हीच दोघी खातो, कारण की भूक लागली. काय ना मी अर्धी भाकरी पण घेऊन आलो, तरी मम्मी आता भाकरी खाता. काय काय न्यूज लावल्या पप्पांच्या. आणि आताच आहे ना आमचं म्हणजे माझं जेवण झालं, हे बसलं आणि जेवायला. तोपर्यंत मी घेतलेलं आता भांडी घासायला. तर चलो.
नीत आहे ना पावानं मस्त की मसाला विसाला मारून घेऊन आलो कोथिंबीर आणि भाजी आलेली आहे. भाजी वाटते ना ओरिजिनल पावभाजी. ए. हा तू अँटी पेंटी पेंटी करीत बस. कशी कशी लागली?
आणि आता आहे ना मी आजचा व्लॉग इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.